Thank you. Thank yeah. गणेश चंद्रकांत गावकर अध्यक्ष नैरे देवस्थान सचिव भगवान भास्कर गावकर विमनाधर गोपी गावकर यांचे प्रेजर आणि जयंत यशी गावकर आणि अटॉर्नी चार जणांची कमिटी आणि उपकमिटी अशी असते त्याने दोन वर्ष झाल्यानंतर आमच्या टर्माची ही तिसरी जत्रा दोन वर्षाच्या कालावधीनंतर दुसऱ्या वर्षाच्या कालावधीचं सुरुवात करता असताना ही जात्रा आम्ही सेलिब्रेट करतात गेल्या दोन वर्षांत अनेक प्रकल्प आम्ही हाती आहेत आणि ते सक्सेसफुली कंप्लीट केले पहिला जो एक प्रकल्प जो तो आमच्या सचिवाच्या तकलेतल्या निर्माण झालेला म्हणजे तिने एक सुचवलेलं आहे की हिची आमकां करण्याची गरज आसा ती म्हणजे बोबी म्हणजे इमिजिएटली बंद कारण त्याचे प्रादुर्भाव जे असले ते खूप वाढलेले आणि त्याचे इफेक्ट जे असले ते त्रास जातले पहिलेच जत्रेक आम्ही त्याला लागून गोबी मंचुरियन हे बंद केले आणि आज तिसरे वर्ष त्याचा जो परिणाम जो असा तो बरे भाषे झालेलो असा म्हणजे आता गोबी मंचुरियना खात शिरगावांना कोणत नाही एक ना तो टोटली बंद केलेला असा दुसरे म्हणजे त्यांच्याच क्लेतः निर्माण झालेली जी, जी दोघांच्या तळयेचा एक विचार असे लहान आसले ती मोठे करपाचे प्रयत्न आमी गेल्या वर्सा केले आनी ते सक्सेसफुली कंप्लीट केले आनी आयज गेले दोन वर्सां झाली दोघांची टळी हे जवळ जवळ तीन पटीन वाढलेली आसा आनी सुंदर अशें स्वरूप ताका मिळालेलं आसा आनी ताजें ॲट्रेक्शन जें आसा पूर्ण गोंयभर बसरलेलं आसा पूर्ण गोंयभर गोयभर दोघांच्या टळयेचे नवप येता येतात एक शन्स बऱ्यापेन वाढलेलं आणि त्याची जी सोय जी असा ती व्यवस्थितपणे आम्ही करण्या केलेले असा त्याच्यानंतर लोणा खात्री थर टॉयलेटची व्यवस्थापना किंवा चेंजिंग रुम्स बीन अशा तर व्यवस्था आम्ही करून घेतलेले असत्रेखी आम्ही एक ध्यास घेतलो की प्लास्टिक उप्त करण्याची जात्रा खातीर प्रयत्न करण्याची सरकारी शाळेच्या माध्यमात ते सध्यापर्यंत पवपचे प्रयत्न केलेले आसात आणि आम्ही अपील केलेले आहे लोकांक खच्या परिस्थितीत प्लास्टिक जे असं ते कमीत कमी वापरा किंवा शिरगावांना हडी नसताना आम्ही कार्य करपाचे प्रयत्न करूया जात्रा करपाचे प्रयत्न करूया एक नवो प्रयत्न असा की प्लास्टिक मुक्त जात्रा करपाचो एक खास करतो आसा सक्सेसफूल जात अशी आशा बाळगा जात्रेची तयारी ही वर्ष पद्धती प्रमाणे आम्ही करीत असतात त्याच्या खात शासकीय यंत्रणा हे आमचे एडमिनिस्ट्रेटर जे असतात बिजुलचे मापडेकर हेड करतात आणि सगळ्या शासकीय यंत्रणे त्यांच्यानी चालीक लावलेले असतात आणि त्यांची कामगिरी जी ती कामगिरी झालेली असा तुम्ही पोलीस असा ट्रॅफिक असा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असा वॉटर सप्लाय असा आ, पी डब्ल्यू डी रोड्स असतात हेल्थ डिपार्टमेंट आसा अशी अनेक डिपार्टमेंटां जी आता आपापले कार्य जे ते वर्ष पद्धतीप्रमाणे जात्रेक करतात त्यांचे कार्य ते, त्यांच्यानी केलेले असा त्याच बरोबर आमच्या शिरगावात तीन मायनींग कंपनी असतात सो त्यांचा हातभार जो असा तो ह्या जात्रेच्या कार्याक प्रत्येक वर्सा लागता त्यांचे सुद्धा ते काम कार्य आप आपल्या वर्षे प्रमाणे त्यांच्यानी केलेले असा तिथून चिवले आणि कंपनी आता साळगावकर म्हणून त्यांच्याकडे पवलेली असे साळगावकरचे त्याच्यानंतर बांदेकर आणि कंपनी असा आणि त्याच्यानंतर वेदांता कंपनी तिन्ही कंपनी आपापल्या रिप्रेझेंटेटीव धाडून जो थोडं गोष्टी जय असून करद्धतीप्रमाणे त्यांच्यानी हातभार लायलेलो असा जात्रेची तयारी ऑलमोस्ट झालेली असा एक शेवटच्या टप्प्यापर्यंत पवलेले असा दोन दिस जात्रेक पवलेले ओपन झाले असा आज तारीख नऊ आणि अकरा दोनच दीस मधी उरतात सो ह्या दोन दिवसापर्यंत बाकीचे जे बारीक सारेचे काम असं ते पूर्णपणे कंप्लीट जाते अशी आशा असा त्याच्यानंतर आम्ही भाविकां ह्या माध्यमातल्या अपील करता कारण प्रत्येक वर्सा ही डिफिकल्टी आमकां देवस्थान समिती म्हणून येता ती म्हणजे जात्रेच्या दिसा मंदिरात भरपूर गर्दी जाता हेचे कारण असे की भाविका खंच्या टायमार मंदिरात एंट्री करप आणि खंयच्या टायमार अवॉयड करप खबर ना ज्यो सूचना असा त्यो प्रत्येक वेळा आता आम्ही दिवपाक सुरू केलेलो आसा त्यो सूचनाच्या गांभीर्यान भाविकां विचार करा आणि त्या सूचनाचे पालन करपाचे प्रयत्न करा तितून पयल्यान पहिली ही पहले आसा की ज्या टायमाचेर देवाचे कार्य भितर आसता जात्रेच्या दिसचे कार्य त्या टायमार चडश्यो महिला वर्ग जे असतात ज्यो ओटी भरपा खातीर येतात तेंच्यांनी मंदिरान येवपाचे प्रयत्न करू नये म्हणजे तो टायमार कारण गर्दी खूप असता ती गर्दी भितर सरपाक खूप कठीण जाता भितर सरलो जाल्यार परत भायर सरपाक कठीण जाता आणि थंयसर कोणाक कंट्रोल उरना कंट्रोल करपाक शक्यच जे अशा तो टायम असता सो त्या टाइमा सगळ्या भाविकांक तशेंच महिला जास्त करून महिला वर्गांत तो टायमार मेर एवॉयड अवॉइड तितून पयलो टायम जो तो सकाळी अकरा वाजल्यापासून सांचे तीन पर्यंत हो टायम मातसो क्रुशियल टायम असता जातून देवाचे आमच्या देवाची जी उत्सव मुर्ती आसा ती उत्सव मूर्ती हंगच्या बाहेर काढली वता जे, जे विधी आसात त्यो विधी एक पर्यंत करून हांगा देव मुख्य मंदिरांतल्यान त्यो ती उत्सव मूर्ती जी आसा त्या दुसऱ्या मंदिरापर्यंत वचपाचें कार्य चालू असतं लागून गर्दी जी ती भरपूर असतात त्या टायमाचेर सांजचे अकराच्या नंतर अकरा ते जवळ जवळ तीन पर्यंत ते अवॉयड कर त्याच्यानंतर पासून रातचे रा, दोन पर्यंत गर्दी आसता भरपूर कारण पाच वाजल्यापासून रातचे एक वाजेपर्यंत जे सगळे धोड जे सगळे गावातल्या येतात ते दर्शन घेऊन देवळांना येत असतात आणि त्या लागून जाता किती की कि महिला वर्गा भेदर सरपास खूप त्रास जातात तेका लागून सगळ्या महिला वर्गांना हांव विनंती करूंक सोदतां आमच्या ह्या माध्यमातल्या की हो टायम जो आसा संध्याकाळी परत सात पासून रातचे पर्यंत एवॉयड करप ओटी येवपा खातीर कारण हे हो जर तर टाईम एवॉईड केला आणि समज जर तर टाईम मेळनासत कोणाक कृपा करून फुडले चार पाच दीस आमकां मेळटात फुडले पाच दीस देव ओटी भरपूर मेळटा किंवा त्याच्या नंतर केला वोटी भरली म्हणून काय हरकत ना म्हणजे व्यवस्थित गर्दी नसताना समज जर तर आपापली वटी भरली नो देळांनी जे ती पावन जाता सो त्या लागून कृपा करून गर्दी न करता म्हणजे गर्दी अवॉइड करून मेक्झिमम आपण फ्री टायमाचेर येऊन समज जर तर ओटी भरपास जर तर प्रयत्न केले जर ते आमका बरे पडत कंट्रोल खातीर आणि आमका खूप मदत जाती त्याची ही विनंती असा सगळ्यांक सकाळी अकरा वाजल्यापासून दनपारां पर्यंत आणि परत रातचे सात वाजल्यापासून रातचे दोन वाजेपर्यंत ह्या टायमाक महिला वर्गात आणि फेमिली जी जॉईंट फेमिली बी येतात त्यांच्यानी अवॉईड कर त्याच्यानंतर जी महत्वाची सूचना जी ती आमच्या जे ओमघाट ज्या जाग्याचेर पेटले वता उजो घातला वता त्या अंखाणाकडे भाविक जे असतात ते कोणाच्या तरी सांगण्या वयल्यान थंयसर काठयाचे भरे घातले वतात आम्ही गेली अनेक वर्सां विनंती करीत आसा की अशा तरेची पद्धत खंयसरूच ना थंयसर काठयां घालपाक घालपास अशी कोणाकूय मनातल्यान जर तर दिसता आसा कोणी सांगल्या म्हणून कृपा करून कोणी काठयां घालू नये खच्याच भटान सांगली खाड्यां सांगली खवस्कीच्या मनशान चांगली म्हणून कृपा करून काटया घालू नये बरे घालू नये सगळ्यांना विनंती करता कारण थंयसर काटियाची व्यवस्था हे देवस्थान करीत असता देवस्थानच्या ठरल्या परंपरेप्रमाणे ती जातात आणि जे भाविक आपले म्हणून एक बरे घेऊन येतात ते बरे आम्ही थंय घातले वचना ते बरे आमकां काढून बाहेर मारचे पडटात कारण आमकां वचपा वचपी विंगे जाय पडतात जे विंगे मोठ्या का काटयाचेच जातात जे आम्ही मारून हाडात तीच आम्ही घालतात बारीक बारीकले जे लोक आपल्या मावा खात जी काटया घातली वता बरे म्हणून जे घातले वतात थं ते काठी आम्ही त्या एका पावना थं पावना त्या ओमखाणात पावना आणि थं घालपाची पद्धत म्हणतात ती अजिबात थंयसर ना त्याला लागून कृपा करून करत की खंयच्याच खिस्थितीत बरे घालपा खातखखाणाकडे वचपचे नो थंसर गाराणे सुद्धा घालण्याची गरज ना कारण थंसर देव ना ओमखाणाकडे ओमखाणं देव हो दुसरेकडे असा थंसर जे जे पद्धत कोणी कोणी केलेली असा की थंसर राऊंड मारताले आणि थंय भरे घालताले कृपा करून थंसर घालू नाही सगळ्यांना नवळाईची विनंती असा ज्यांना आपण दिसता की ते भऱ्याक आपलं तरी त्या आपली तरी मदत जाय किंवा आपल्या म्हणून जाय त्यांच्यानी कृपा करून मंदिरात येऊपचे मंदिरात येऊन आमच्या क्लाका कडल्यान त्याची रसीद काढपाची कायदेशीर की हे भऱ्या खातीर किंवा लाकडा खातीर रसीद ते दहा पासून कितले दिवपाक काय हरकत ना ती रसीद काढपाची आणि देवळांच गारणे घालून घेवपाचें तुमचे काठी जे असते ते पावले वता देवाक पावले वता खंयच्याच परिस्थितीन आपल्या कडल्यान किंवा थंयसर विकते घेऊन काठी बिटे घालचे ना सगळ्यांक नमरायची विनंती असा की सगळी काठी आम्ही भायर उडयतात देवाक वचनात सो दोन तीन सूचना असल्य त्याच्यानंतर प्लास्टिकची जी तुमची सूचना हा पी एक असा गर्दी जी आता कंट्रोल करपा खातीर ट्राफिक सेल जी असतात आमचे त्या ट्राफिक सेलाचे यत्न जो असा तो गेले एक महिनाभर ते काम करीत असा दोन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था त्यांच्यानी केलेली असा अस्तोडा ग्राउंड असा स्टँड आणि त्याच्यानंतर जो पार्किंग एरिया असा थर ती व्यवस्था झालेली आहे अस्कोडा साइडिन ज्या गाडी येतात पण त्यांच्या खात्री पयरा सैनिक मैयाच्या जो गाडो येतात त्याच्या खात्री देवळच्या फाटल्या वाटेन जो ग्राउंड असा तिथून पार्किंगची व्यवस्था केलेली असते कृफा करून सगळ्यांक विनंती असा की रातचे पर्यंत फक्त वडल ज्य बसी आता सोडल होतो त्याच्यानंतर पैराच्या ठिकाणी वडल्य बसी जी आज थंसरूच भाग पार्किंग केल पैरच्या मेन रस्त्यानंतर बसी वयच्यो ना ताका लागून कृपा करून बसीन येऊप्या प्रवासा लक्षात थंयच्यान मागीर चलत येवचें पडटलें कारण पार्किंग आसता तें फूल जाल्लें आसता मॅक्झिमम लोकांनी टू व्हिलर्स हाडपाचे हो प्रयत्न करपाचे मॅक्झिमम फोर व्हिलर्स घेवन येवपाचो प्रयत्न करू नये कारण पार्किंगा खातीर खूप जागा कमी पडटा त्या दिसा जितले शक्य आसा तिथे टू व्हिलर समज जर प्रयत्न केलो जाल्यार तो प्रयत्न मातसो आमक मदतची जाता गावांत दोन तीन रस्ते असतात जेतूतल्या टू व्हिलर फोर व्हिलर येऊ प्रयत्न करतात सगळ्यांना विनंती असा की खिस्थितीत गावातले रस्ते धरपचे ना कारण ऑलरेडी पार्किंग टू व्हिलरांनी पॅक झालेले असतात फोर व्हिलर हाडपाची कोणीच प्रयत्न करू नये त्याचा त्रास तुमक आणि बाकीचे जे कोण गावात चलपी लोक असतात घोड म्हणून त्यांना सो कृपा करून त्या दिसा गावातल्या भातल्या रस्त्यार फोर व्हीलर हाडपाचे प्रयत्न करू सगळी पार्किंगाची व्यवस्था नंतर पोलीस यंत्रणा जी त्यांच्या ते सज्ज झालेले असतात कार्यान त्यांच्यानी वर्ष पद्धतीप्रमाणे त्यांचे कार्य झालेले असा या वर्षा आमच्याकडे पोलीस फोर्स खूप कमी असा कारण इलेक्शनाच्या ड्युटे खाती पोलीस जे असते ते बाहेर गां गेलेले दुसऱ्या स्टेटीन काम करीत असतात त्या आमच्या बिजोलच्या पी आयन सांगलेला की ह्या आमकां पोलीस खूप कमी ताका लागून सगळ्या परत भाविकांना विनंती असा की आपूण एक शिस्त पाऊल ह्या जात्रेक का आपण कार्यरत रावपाचे जात्रा करून खातीर देवस्थान समिती तसेच आमच्या देवस्थानचे मामलेदार जेच्या अंडर हे ये देवस्थान येतात त्यांना मदत करण्याची की हे व्यवस्थितपणे कार्य करून घेऊ आणि शांतपणे ही जात्रा जातली अशी अपेक्षा करतात आणि ही सूचना असा त्या सूचनाचे मी सगळ्यांनी पालन करा आणि त्या सूचनांचे लक्ष देऊन आम्ही जात्रेक घेऊ प्रयत्न करा धन्यवाद कौल बी हे आता कौल घेऊन फुडले चार दिस जे कौलाची यंत्रणा जी असा ती यंत्रणा फुले चार दिस चालू जातली जात्र नंतर बारा तारखेनंतर तेरा तारखे तेरा चौदा पंधरा सोळा ही घरोघरी यंत्रणा चालू तेका सुद्धा पार्किंगची व्यवस्था जशी पहिल्या दिसा थरल्या तशीच जातली अस्नोडच्या थोड्या गाड्यांची व्यवस्था केलेल्या आहे लोकांनी अस्नोडा गाडयं घेऊन आणि एक चार पाच व्हेकल्स आम्ही दौरलेल्या जो यो वच करतली शिरगावात तोच हटत आणि तो परत पाळतले वडापर्यंत पार ताची थोडी व्यवस्था आम्ही वेगळे तर केलेली सर त्याच्यानंतर देवळाच्या फाटल्या बाजून हाडपाची व्यवस्था तशीच कौलाच्या वेळाचेर परत फोर व्हिलर जी असा ती फोर व्हिलर कृपा करून परत गावांत हाडपाचा प्रयत्न करू आम्ही कारण गावात शक्य जायना शॉर्ट रस्ते असल्या कारणात प्रॉब्लेम क्रिएट होतात कौला खातीर जास्त करून पूर्ण गर्दी असता ताका लागून मेक्झिमम लोकांनी शॉर्ट टायम कौल प्रयत्न करपाचो खूपशे लोक दोन दोन तीन तीन वेळा येतात ते मग अवॉयड कर खूपशा भाविकां आणि गर्दी ज्या ठिकाणी गर्दी जाता थंडी मी एवॉयड करून समज जर आपण कौल घेऊन केला ज्या बऱ्या पडत म्हणून सगळ्यांना विनंती असा की व्यवस्था आमच्यापर्यंत आम्ही केलेली असा परंतु भाविकां एक शिस्त पाळ आपण ह्या कौलाचा सुद्धा आस्वाद दर्शन घेपे देवाचे आणि पुढे वरपचे धन्यवाद पोरक पंडक्टाचे खरेदी इशिश असा पोरक पद्धत ना चालू असा ऑफ कंडक्ट आमचा काय रिस्ट्रिकशन्स आहे काही ना कारण कोड ऑफ कंडक्ट ऑलरेडी आमचे इलेक्शन झाल्या कारण तो सोंपलो सो आता तो प्रश्न उरलो ना इलेक्शन सातत्यच झाले आनी कोड तसो आता गोयान उरलो बारा तारीख उजवाडल्यापासून जत्रेचे कार्य सुरू जातले बारा तारीख रातची जत्रेचे कार्य जाते तेरा चौदा पंधरा आणि सोळा तारखे टोल